जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं पुणे जिल्ह्यातील सराटी येथून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय. सोलापूर जिल्हा प्रशासन मुख्य अधिकारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं पालखीचं स्वागत केलंय आणि दर्शनही घेतलंय. चला पंढरीसी जाऊ, बाप रुखुमा देवीवरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम माऊली जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत सर्व वारकरी भक्तिरसात न्हावून निघाले. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये वारकरी भाविकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारं नेत्रदीपक असं गोल रिंगण झालं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, श्रीमती विजया पांगारकर, तहसीलदार सुरेश शेजूळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. पालखी स्वागतानंतर पालखीच्या स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचं सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम ही उपस्थित होते. पालखी स्वागत सोहळ्यापूर्वी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी पालखी मार्गावरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये उभारण्यात आलेल्या हिरकणी कक्ष, वैद्यकीय सेवा कक्ष तसंच आरोग्य केंद्रास भेटी देऊन आरोग्य सेवेची माहिती घेतली. वारकऱ्यांना चांगल्या आरोग्य सुविधा द्याव्यात असं सांगितले. अकलूज येथील गांधी चौकात अकलूज नगर परिषदेच्या वतीनं जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत झालं. तसंच जिल्हा प्रवेश ते सदाशिवराव माने विद्यालय पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूने अकलूजकर नागरिकांनी पालखीचं स्वागत केले, सोबतच दर्शनही घेतले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील पहिलं गोल रिंगण अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये झाले. पताका, हंडे, तुळशी, विनेकरी, मृदुंग व टाळेकरी यांचे रिंगण झालं. तदनंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र विश्वतेज यांनी सपत्नीक अश्वपूजन केलं. त्यानंतर अश्वरिंगण झालं. अश्वाचं रिंगण धावणं उपस्थित अकलूजकरांसाठी एक पर्वणीच होती. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला. येथे भाविक वारकरी यांच्या डोळ्याचा पारणं फेडणारा नेत्रदीपक असा रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते.